नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क आणि गट ड जो निकाल लावण्यात आलेला आहे हा निकाल तुम्ही कुठून डाउनलोड करू शकता आणि कोणत्या पदाचा निकाल सध्या जाहीर करण्यात आलेला आहे आणि बाकीच्या पदाचा निकाल केव्हा जाहीर केला जाईल याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आरोग्य विभागामार्फत सर्वात अगोदर डेंटल हायजिनिस्ट या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला होता आणि मित्रांनो हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा सर्कलनुसार लावण्यात आलेला आहे. Pune circle, Thane circle, Nagpur circle, तुम्ही ज्या सर्कलमध्ये अर्ज भरलेला होता त्या सर्कलनुसार हा निकाल लावण्यात आलेला आहे. तर विशेष म्हणजे लातूर, पुणे यासारख्या ठिकाणी विद्यार्थ्यांना 90 मार्क्स पण मिळालेले नाही आहे. लक्षात ठेवायचं, 90 मार्क्स पण मिळालेले नाही आहे. जर या ठिकाणी विद्यार्थ्याला 90 मार्क्स मिळालेले असते तर त्यांची नियुक्ती मित्रांनो या ठिकाणी 100% करण्यात आलेली असते. काही ठिकाणी विद्यार्थ्याला 90 मार्क्स न मिळाल्यामुळे त्या जागा रिक्तच राहणार, त्या जागा खालीच राहणार, त्या जागा भरल्या जाणार नाहीये. तर मित्रांनो असे काही या ठिकाणी पदे आहेत, याचा जो कट ऑफ आहे तर 90 ते 100 मार्क्सच्या दरम्यान लागू शकतो. 200 मार्क्सचा पेपर आहे आणि तुमचा जो कट ऑफ आहे 90 आणि 100च्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. तर मी तुम्हाला आता सांगितलेलंच आहे की काही ठिकाणी 90 वाले पण विद्यार्थी मिळालेले नाही आहे, पण असे काही या ठिकाणी पदे असू शकतात की ज्यामध्ये 90 किंवा 100 मार्क ज्या विद्यार्थ्याला मिळालेले आहे त्यांची पण नियुक्ती मित्रांनो या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. तर आरोग्य विभागातील काही पदे असे असणार आहे की त्याचा जो कट ऑफ आहे तो थोडा हाय लागू शकतो. जसं की आरोग्य विभाग गट ड याचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो 140 ते 160 दरम्यान लागू शकतो कास्टनुसार, ठीक आहे. तसेच औषध निर्माण अधिकारी याचा पण मित्रांनो कट ऑफ हा थोडा जास्त लागू शकतो. तर काही पदे मित्रांनो या ठिकाणी अशी असणार आहे की याचा कट ऑफ हा 110 120 दरम्यान लागू शकतो. जसे की डेंटल हायजिनिस्ट 90 गुण घेणारे विद्यार्थी यांना मिळालेला नाही, त्यामुळे ही जागा यांनी रिक्तच ठेवलेली आहे. आणि एका ठिकाणी मित्रांनो ज्या विद्यार्थ्याला 92 मार्क्स आहे त्याचं सिलेक्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे काही ठिकाणी 90वर पण तुमची नियुक्ती होऊ शकते आणि काही ठिकाणी 150 160 पण मार्क्स तुम्हाला कमी पडू शकते. आता आपण पाहणार आहोत की सध्या कोणकोणत्या पदांचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि हा निकाल तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर गट क संवर्गातील फक्त 10 पदांची निवड यादी व प्रतीक्षा यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे, ठीक आहे. तर यामध्ये पदे बघा, आहार तज्ज्ञ, कनिष्ठ अवेक्षक, मोल्डरूम तंत्रज्ञ किंवा रेडिओग्राफी तंत्रज्ञ, नळ कारागीर, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, दंत आरोग्यम, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृहिणी वस्त्रपाल आणि ग्रंथपाल. फक्त मित्रांनो सध्या या 10 पदांचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. उर्वरित पदांचा निकाल हा उद्या सायंकाळपर्यंत प्रसिद्ध केला जाणार आहे त्यांच्या वेबसाईटवर. जर तुम्ही या पदासाठी एक्झाम दिलेली असेल तर तुमचा निकाल या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. तर बघा मित्रांनो, हा निकाल तुम्ही आता कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर arogya.maharashtra.gov.in ही जी वेबसाईट आहे मित्रांनो, हे सध्या लोड खात असल्यामुळे ते ओपन होत नाही आहे. तर यांनी या साईटवर पण हा निकाल अपलोड केलेला आहे. nrhm.maharashtra.gov.in या साईटवरून तुम्ही हा निकाल डाउनलोड करू शकता, ठीक आहे. तर या ठिकाणी पदाचे नाव बघा, तर बघा मित्रांनो, पदाचे नाव या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. प्लंबर नागपूर डिव्हिजन, लातूर, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, ठाणे, कोल्हापूर, पुणे. ठीक आहे, तुम्ही ज्या डिव्हिजन अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्यावर क्लिक करायचं आणि जे PDF आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड ऑफ होऊन जाईल. ठीक आहे, नंतर लायब्ररीयनचा आहे, नंतर हाऊस अँड लायनर कीपर आहे, हाऊस अँड लायनर कीपर. ठीक आहे मित्रांनो, junior technical assistant, senior security assistant, संपूर्ण निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ठीक आहे, तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्या पोस्टचा निकाल तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर आपण एखादी पोस्ट या ठिकाणी पाहू. समजा तुम्ही प्लंबरचा अर्ज भरलेला आहे नागपूर डिव्हिजनमध्ये. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, हा प्लंबर आहे नागपूर सर्कल, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ज्या सर्कलमध्ये अर्ज भरलेला असेल तेच PDF मित्रांनो तुम्ही डाउनलोड करायची. तर यावर क्लिक करायचं मित्रांनो, यावर क्लिक केल्याबरोबर हे PDF आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता, कॅटेगरी ओपन, पदाचं नाव, selection list and waiting list या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा मित्रांनो, कट ऑफ कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर ओपन जनरल 112वाला विद्यार्थी या ठिकाणी घेतलेला आहे, निवड झालेली आहे याची. ठीक आहे, निवड सूची आणि प्रतीक्षा सूची नागपूर डिव्हिजन जनरल कॅटेगरी 102वाला पण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लागलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि विद्यार्थ्याला कशा प्रकारचे मार्क्स मिळालेले आहे हे पण मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, ही वेबसाईट लक्षात ठेवायची, या साईटवरून तुम्हाला आता संपूर्ण निकाल डाउनलोड करता येणार आहे. ठीक आहे, arogya.maharashtra.gov.in ही साईट ओपन करायची नाही, ते साईट लोड खात आहे सध्या. तर हे साईटवरून तुम्हाला निकाल डाउनलोड करता येणार आहे. तर निकाल डाउनलोड करायची लिंक ही आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही लिंक मिळून जाईल आणि तुम्ही आपला जो निकाल आहे या साईटवरून डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्र,
आता आपण पाहिलेलं आहे की यामध्ये कोणकोणत्या पदांचा निकाल लावण्यात आलेला आहे तर आणि हा जो निकाल आहे तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, उर्वरित पदाचा निकाल जो आहे उद्या सायंकाळपर्यंत लागण्याची शक्यता आहे. निकाल लागल्यानंतर तयार व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच, त्यासाठी चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि निकाल तुम्हाला कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे त्याची मी तुम्हाला वेबसाईट सांगितलेली आहे, साईटवर जाऊन तुम्ही तो निकाल डाउनलोड करू शकता. वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आणि त्या ठिकाणी जाऊन आपला निकाल डाउनलोड करून घ्यायचा. तर टेलिग्राम चॅनलची लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.